साप बघा मित्रांनो, साप. आता ते लोक वरती येईपर्यंत आम्हाला इथेच थांबावं लागत आहे, कारण की रस्ता खूप छोटा आहे. मंदिर सुंदर आहे एकदम. कोणता गड? हे बघा, ही जागा आहे ती जी तुम्हाला इंस्टाग्रामच्या भरपूर रीलमध्ये मिळेल. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर बऱ्याच आतुरता होती आम्हाला एका ट्रेकची, ते म्हणजे रतनगड. तर ती आमची आता इच्छा उद्या पूर्ण होणार आहे. आम्ही आता रात्री रतनगडसाठी निघलो आहे पुण्यावरून. पुणे रतनवाडी बेस विलेज आहे, बेस विलेजमधून आम्ही ट्रेक चालू करणार मग. तर खूप धमाल येईल, मजा येईल. पुण्यावरून 185 किलोमीटर आहे आणि अनिकेत माझ्यासोबत आहे, तो पण जवळपास 1.5 महिन्यानंतर ट्रॅक करत आहे. तर त्याला कॉन्फिडन्स कमी आहे की आता चढणं होईल की नाही. <laughs> तर चला मग आता निघूया आपण.
पहिलं गाणं झिंगाट.
मेरे सॉफ्ट बाल मुझे रोज नई हेयर स्टाइल।
शिवसकाळ मित्रांनो, आम्ही रतनवाडी इथे पहाटेची 4:30 वाजता पोचलो आणि हे आमचं हॉटेल आहे, हॉटेल प्रवरा. इथं पार्किंगसाठी थोडीफार जागा जास्त नाही आहे. आणि हे ते गाव छोटंसं गाव आहे रतनवाडी आणि बरेचसे पर्यटक आलेले आहेत. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि मग ट्रेक सुरू करतो. भंडारदरा, तर भंडारदरा हे रिजन आहे. भंडारदरामध्ये बघा रतनगड, कळसुबाई, सांदणदरी, अमृतेश्वर मंदिर हा बघणार आज. नाणी फॉल, हरिश्चंद्रगड, रिव्हर्स फॉल, कोकणकडा, तर बरंचसं काही बघण्यासारखं आहे इकडे.
Harishchandragad, Harishchandreshwara temple. From there the originate of Malganga river start. आणि हे जे अमृतेश्वर मंदिर आहे, भीमा नदी ते गोदावरी नदी टोटल 12 मंदिरं बांधले त्या झांज राजांनी शिलाहार डायनेस्टीच्या, जसे 12 ज्योतिर्लिंग आहे, बरोबर. आता हे हेमाडपंथी टाईपचं मंदिर आहे. मग त्याच्यानंतर बहामनींनी हा किल्ला त्यांच्याकडनं घेतला. परत मग त्यांना बहामनींनी त्या जे महादेव कोळी समाजाचे लोक होते त्यांनाच नायक म्हणून नेमण्यात आलं. मग त्याच्यानंतर निजामशाही, आदिलशाही, मोगलशाही, ब्रिटिश वगैरे आहेत. आता आपण जाताना कुठल्याही दुर्गांना 3 ते 4 मार्ग असतात, बरोबर. आपल्याकडे आता जाताना एक पहिला शिडीचा मार्ग आहे जो आपण इथून जाणार आहे काय गावाचं नाव सांगा, रिकॉल करा पटकन. रतनवाडी. शिडीचा मार्ग. ब्रिटिशांनी जेव्हा हा किल्ला ताब्यात घेतला, ब्रिटिशांची एक नीच वृत्ती होती, एखादं जर मॉन्युमेंट आवडलं तर ते त्याला डिस्ट्रॉय करायचे. मेन म्हणजे यायच्या जायच्या वाटा डिस्ट्रॉय करायचे. जसं तुम्ही जीवदानचा बघितला असेल, त्यातला त्या एक कॅप्टन ब्रिग हरिहरचा एक चांगला मनुष्य होता, त्याच्यामुळे आज आपण हरिहर ट्रेक इझिली करू शकतो. त्यांनी त्या 80 डिग्री इन्क्लाइन जो तुमचा हे होता पायऱ्या, त्या रॉक कट स्टेप्स, त्यांनी त्या हे नाही केल्या. पण इथं जर बघाल जाताना शिडीची वाट लागल, तिथं त्या पायऱ्या सगळ्या त्यांनी नष्ट केलेल्या आहेत. हा तुमचा गणेश दरवाजा झाला. त्याच्यानंतर दुसरा दरवाजा आहे कोणता? कोकण दरवाजा. आणि तिसरा दरवाजा आहे त्र्यंबक दरवाजा. वरती गेल्यानंतर आपण काय काय बघणार आहे? रत्नाई देवीचं टेम्पल, राणीचा हुड्डा, कडेलोट पॉईंट, समोर परत कात्राबाईची गळ, हे पर्वतरांग बघणार आहे. त्याच्यानंतर कळसुबाई, AMK, Bhaskargad हे दिसलं, जर वेदर क्लिअर असेल तर दिसल, नाही तर बायलक. जो हा रतनगड
तर मित्रांनो, आम्ही आता ट्रेक स्टार्ट केला, 6 वाजून गेलेत. चहा नाश्ता झाला आमचा, तर अजून सनराईज झाला नाही.
13 बराबर, तो लाइफ टाइम याद रहेगा.
13.
रतनगढ़ पे सोनकी का फूल देखा था, उसको यूनिवर्सली 13 पेटल्स रहते ही रहते हैं.
आता आमचा थोडा जंगल ट्रेक चालू झाला. एक छोटा डॅम आहे. कोणता गड? आता आम्ही टॅटू काढतो. हा. कोणतं झाड म्हणतो याला?
फन.
फन.
ब्लॅक असतं ना.
तो बघा, तो आहे नानाचा अंगठा. ते तिथे ना नेडल आहे, नेड म्हणजे होल आहे एक. तिकडे जायचं आपल्याला वरती. पाऊस बंद आहे तरी पहाडातून पाणी येतच आहे. वॉटरफॉलला पाणी येते. वॉटरफॉल नाही, वहाळ आहे.
आता जवळपास 1 घंटा झाला आम्हाला, आम्ही बरेच दूर आलो आहे. 6 वाजता ट्रेक चालू केला होता आम्ही. खडी चढाईनंतर आम्ही पोचलो एका प्लेन याच्यावर. इथे स्टॉप घेऊ, दमलो पण 10-15 मिनटात. सगळ्यांनी स्टॉप घेतला इथं.
ए संतोष, त्याला मागे घे.
हां,
मागे मागे.
वाव, भारी व्ह्यू आहे. हे दिसत आहेत ना, ही आहेत कारवीची फुलं. ही बघा, हे पर्पल कलरची कारवीची फुलं भरपूर आलेत तिथं. आता परत प्लेन जागा आली. जाम थकलो पण घाम बघा, काहीच हवा नाही आहे, जाम गरमी आहे. मित्रांनो, आम्ही आता बहुतेक अर्धा डिस्टन्स केला आहे पार, अजून अर्धा घंटा राहिला आहे. आता बऱ्याच वेळानंतर ही पहिली शिडी आली, म्हणजे ऑलमोस्ट दरवाजा जवळ आला आहे. मी आज फार थकलो, खूप दमलो. स्टॉप घेत घेत आलो. आमचे सगळे ग्रुप मेंबर पुढे गेलेत, मी एकटाच मागे आहे. पूर्ण घाम येतो आहे, काळा पडलो मी ते बघा. आता शिड्या चालू झाल्या, पहिली शिडी. इथं बहुतेक जुन्या काळात पायऱ्या असतील, इथं तोडून टाकल्या असतील बघा. आता हे नवीन केलेले आहेत, पण हे करणं पण किती मुश्किल असेल. किती उंच आलो आम्ही, 4300 फूट उंची आहे रतनगडची. 3 शिड्या चढल्या की मग येतो पहिला दरवाजा, गणेश दरवाजा आला पहिला. गणेश दरवाजा चढून आल्यानंतर राईटला यायचं. राईटकडून तुम्हाला परत एक शिडी दिसेल चौथ्या नंबरची, इकडून वरती जायचं. मग आता लोखंडी पायऱ्या संपून आता ह्या पायऱ्या असतील जुन्या काळातल्या. वरती बघा किती फुलं आहेत सोनकीचे. दुसरा दरवाजा लागला मित्रांनो, पोहोचलो आपण आता गडावर.
सरजी, किरण सर.
हा, सॉरी मला वेळ लागला आज.
कुठे गेलते तुम्ही आणि मित्र कुठे?
अनिकेत का तो आला की वरती? वाव, जबरदस्त, एक नंबर. साप बघा मित्रांनो, साप.
पलीकडे येईल तो, पलीकडे येईल.
घोणस आहे काय आपले?
घोणस नाही, घोणस अशी नाही.
हे
सकाळी ते झालं माझ्याकडनं, सकाळी माझ्या खाली तुझा पाय.
बघा, अरे बाप, फास्ट आहे स्पीड.
घोणस नाही.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सोनकीची फुलाचा सीझन बरोबर या सप्टेंबर महिन्याच्या एंडला चालू होतो, म्हणजे 8 दिवस आधीच चालू झाला असेल. आणि एकदम जबरदस्त व्ह्यू आहे. आणि खाली जी ते फुलं होती ती कारवीची होती, पर्पल कलरची. आता इथे बुरुज आहे एक, तिकडं आता मी जातो. इकडं फॉग आला बघा आता पूर्ण.
हो संदीप सर,
एक पाच टाका इथे. इकडे बघा खोली किती बघा. अरे बाप, हो जबरदस्त आहे. हाईट एक नंबर आहे.
हाँ जी, अभी यहाँ से जो ये 7 टोटल हिल्स है, 1 2, अभी बाकी पूरे ढक गए, इसे कात्राबाई रेंजेस कहते हैं.
हाँ, ढक गए. कात्राबाई रेंजेस,
टोटल 7 हिल्स है ये. और उसके बाद जो है आजोबागढ़ है, तो है गलवाल देव.
गलवाल देव.
हा, त्याच्यानंतरचा गणचक्कर दुसरा वाला, त्याच्या मागचा, त्याच्या मागं भैरवगड शिरपुंजे.
हा, अच्छा,
ओके. आणि हा जो इकडे येऊन तुमचा जो लास्ट वाला आहे, आणि या ज्या धुक्यात जे लपलेलं आहे मागच्या साईडला, ते काय आहे, कळसुबाई आहे.
कळसुबाई.
ओके. आता ह्या ज्या सगळ्या हा जो पाण्याचा परिसर आहे, हे भंडारदारा बॅकवॉटर आहे.
पाणी आहे.
ओके, हे भंडारदारा बॅकवॉटर. कॅमेरामॅन जरा पुढे या.
हा,
आणि हा जो तलाव आहे इथं, हा गावकऱ्यांसाठी बांधलेला गणपती तलाव आहे.
इथे वरती जाऊन बघतो काय आहे. हा बुरुज आहे, टेहाळणी बुरुज,
तो गाइस, ये जो मेंशन या ये जो बुरुज है, इसका यूज क्या होता रहेगा?
टेहाळणी बुरुज. हा जो फेमस स्पॉट आहे, व्हायरल इंस्टाग्रामवरती बराच व्हायरल झाला आहे. त्याच्यावरती गर्दी बघा किती आहे व्हिडिओ. हे बघा, ही जागा आहे ती जी तुम्हाला इंस्टाग्रामच्या भरपूर रीलमध्ये मिळेल. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो प्रवरा नदीचा उगमस्थान बघायला. महादेवाची पिंड इथे बघा दगडात कोरलेली, आणि हे प्रवरा नदीचं उगमस्थान आहे.
हा जो तुमचा पर्वत आहे रतनगड किल्ला, याच्यावरनं जे पाणी पडतं ते खाली जाऊन ओढ्यांना मिळतं. ओढ्याचं रूप तुमच्या नदीला जातं आणि तिकडनं ती नदी याला धरणारा मिळते.
आम्ही आता जात आहे नेडे पॉईंटला, तो बघून मग आम्ही तिकडूनच खाली उतरणार. मित्रांनो, इकडे आहे ना नेडे पॉईंट आहे, ते सगळे वरती चालले. आता फॉग आलेला आहे, काही दिसत नाही आजूबाजूचं. हा गर्दी किती आहे, विकेंडची गर्दी आहे, तेच प्रॉब्लेम होते विकेंडला आला की खूप गर्दी असते. आता हा त्र्यंबक दरवाजा आहे, याने आम्ही जाणार खाली रतनवाडीला. तर आम्हाला जवळपास 2 घंटे लागतील खाली उतरायला. मोठा दरवाजा आहे, इकडून जायचं खाली बघा.
यार रुक जाना, अरे यार सब।
इथे थोडा रिस्की पॅच आहे, कारण की पाण्यामुळे स्लिपरी झाली आहे पूर्ण. आता ते लोक वरती येईपर्यंत आम्हाला इथेच थांबावं लागत आहे, कारण की रस्ता खूप छोटा आहे, वन वे आहे फक्त. त्यामुळे आमची टीम पूर्ण इथे थांबली आहे.
चला तर रिस्की पॅच गेला, आम्ही आलो आता बऱ्यापैकी खाली. अजून आमच्या टीमचे मेंबर बरेच जण घाबरत आहेत तिथं. तो पॅच थोडा कठीण वाटते मुलींना. झाल्या आमच्या स्टेप संपल्या, आता नॉर्मल. अजून खाली जायचं आहे बरंच, 2 घंटे लागतात.
बिन कॉन्फिडन्सचा मी पूर्ण केला, मला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता.
हां, तो माझगावकर आहे कोल्हापूरचा रांगडा गडी, तू कसं का नाही करणार? अरे बापरे, किती उंच आहे हे. आम्ही रतनगडवर आलो तेव्हा रस्ता येताना रस्ता वेगळा होता आणि हा रस्ता वेगळा आहे. नानाचा अंगठा हा,
वानरलिंगी.
हा नानाचा अंगठा, येस, दाखवून.
नानाचा अंगठा. आणि ते संदन व्हॅली,
नाही सर, संदनवाडी इकडे.
संदन व्हॅली तिकडे आहे का?
ते दिसतो वॉटरफॉल.
हां
नाही, इथं नाही दिसणार.
मित्रांनो, आम्ही आता गड पूर्ण खाली उतरलो. आता इथं आलो हे सप्ततीर्थ पुष्करणी, आणि मग तिकडे ना 13व्या शतकातलं महादेवाचं मंदिर आहे, तर ते महादेवाचं दर्शन घेऊन येऊया. चला. अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी, तालुका अकोले, जिल्हा नगर. मंदिर सुंदर आहे एकदम, जुन्या काळातलं आहे. मंदिरात जाऊ देत नाही वाटतं, बाहेरूनच पाया पडायचं आहे. मोठं आहे मंदिर, एकदम पूर्ण दगडातलं आहे. हे मंदिराचा मागचा भाग आहे, इथून पण दर्शन घेता येते. अरे खालती मंदिर आहे वाटतं, पाण्यात आहे, पाण्यात आहे, इथं पाणी आहे, ते खाली पिंड आहे.